ओम नमः शिवाय. वंध्यत्व, पी सी ओ डी, पोटाचा घेर कमी करणे, आहार भाग सहावा, शिरीष पटवर्धन, स्व अभ्यास सविनय सादर, एकवीस जून दोन हजार चोवीस. आहाराच्या आधीच्या सूत्राप्रमाणे भीतीपोटी खाऊ नका, न खायला लाजू नका आणि आणि खरी भूक लागल्यावर प्रसन्न चित्ताने सावकाश खाणार, पोट भरायच्या आधी थांबणार. यातील पोट भरायच्या आधी थांबणार हा भाग आपण आज पाहू. याचाच अर्थ भुकेच्या निम्मा आहार घ्या, म्हणजे पन्नास टक्के, पाणी पंचवीस टक्के आणि मोकळी जागा पंचवीस टक्के. भुकेच्या पन्नास टक्के आहार घेणे, पोट भरावायच्या आधी थांबणे हा बहुतांश लोकांसाठी अवघड भाग आहे. प्रमाणात बेताचे खाणे, संयम सतत असणे हा गुण त्यासाठी अत्यंत गरजेचा आहे. यासाठी पांडुरंग, माऊली, समर्थ कृपा हवीच हवी. म्हणून जेवणाच्या आधी वदनी कवल घेता किंवा जनी भोजनी नाम वाचे वदावे किंवा सहना ववतू सहना भुनक्तू अशा श्लोकाने जेवणास सुरुवात करा. आपोआपच संयम अंगी माडेल. त्याच बरोबरीने श्लोक लावून जेवण करत संयम श्रीराम, स्थिरबुद्धी श्रीराम, सद्भावना श्रीराम, शांतिचित्ताची श्रीराम, सुख आत्म्याचे श्रीराम, माऊली श्रीराम, ईश्वर प्रसाद, पांडुरंग कृपा अशा शब्दमालिकांची शृंखलेची मनोमन उजळणी करत राहा. आणि मग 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 आपल्याला पन्नास टक्केच आहार घ्यायचा आहे, पोट भरावयाच्या आधी थांबायचे आहे, हे आपोआप दोन तीन महिन्याच्या सरावाने आपल्या लक्षात येईल आणि आपली वाटचाल प्रगतीपथावर होईल. याबाबतच्या निःशुल्क, विनामूल्य, मोफत मार्गदर्शनाचा लाभ दर गुरुवारी पुणे येथे पूर्वनियोजित वेळेनुसार जरूर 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 घ्या. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ.